पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे आणि आम्ही या पावसात निघालो आहेत बाहेर. तर तुम्ही म्हणाल एवढ्या पावसात हिंडायची काय गरज, पण काय करणार, पाऊस उघडायची वाट बघितली पण पाऊस काय उघडत नाही. एकदा लागला की तो लवकर थांबतच नाही. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही निघालो आहे बाहेर. तर चला एवढ्या पावसात आम्ही जातोय कुठे ते तुम्हाला दाखवते. इकडं पाऊस पडतोय त्यामुळे रस्ते भयंकर खराब झालेले आहे, त्यामुळे गाडी चालवतानाही त्याची दक्षता घ्यावी लागते. आता हा रस्ता संपल्यानंतर आम्हालाही खराबच रस्ता लागणार आहे पुढे. हा एवढा रस्ता चांगला होता, हा नवीन ब्रिज झाला आहे म्हणून. तर आता आम्ही चाललो आहे किलवानी रस्त्याला. किलवानीकडे जायचं आहे आम्हाला. बघू शकता तुम्ही रस्त्याची भयंकर दुरावस्था झालेली आहे. सिलवासातील जवळपास सर्व रस्त्यांची अशीच चाळण झालेली आहे. रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता हेही कळत नाही माणसाला. तर असो, आता आपल्याला जायचं आहे फलांडीला. फलांडी नर्सरी आहे, जे फॉरेस्ट नर्सरी आहे तिथे जायचं आहे आपल्याला. तर त्यासाठी आम्ही निघालो आहोत. तसेच पावसाचा आता जोरही कमी होतो आहे. आणि हे बघा इकडे हा आदिवासी एरिया असल्यामुळे इथे आदिवासींच्या जीवनावर आधारित अशा मस्त छान अशा काही प्रतिकृती आणि काही छान असे त्यांचा जो कलाविष्कार आहे तो इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. वेगवेगळे पुतळे इथे लावण्यात आलेले आहेत. आता हे इथून तिथून रस्त्याला अशाच प्रकारे याचं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. तर आता तुम्ही म्हणाल फलांडीलाच का, तर फलांडीला ही सरकारी फॉरेस्ट नर्सरी आहे. तर आपल्याला तिथे काही रोपं घ्यायची आहेत, तर त्यासाठी मी चौकशी करण्यासाठी आता फलांडीला जाणार आहे. तर म्हटलं मी चाललेच आहे तर तुम्हालाही दाखवावं फॉरेस्ट नर्सरी कशी आहे ते. पूर्ण तर दाखवू शकेल की नाही हे नाही माहिती, कारण पाऊस खूप जोरात चालू आहे. पण जेवढं मला दाखवता येईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण पावसाच्या प्रमाणावरतीच सर्व गोष्टी अवलंबून आहे. आम्हीही अजून कधी गेलेलो नाही, पहिल्यांदाच आम्ही जात आहोत. तर त्यामुळे मीही अगदी उत्सुक आहे तिथे जाण्यासाठी आणि सर्व काही व्यवस्थित माहिती करून घेण्यासाठी. तर म्हटलं चला आपणही एक व्हिडिओ बनवूया आणि इतरांनाही तो काहीतरी कामात येऊ शकतो, कारण जे लोक सिलवासामध्ये राहतात त्यांना मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण वगैरे करायचं असेल तर ते इथे वेगवेगळ्या प्रकारची रोपं उपलब्ध होतात, तर त्यांच्याही तो व्हिडिओ कामात येऊ शकतो. तर आपण निघालो आहे आपल्या रस्त्याला. पण जर तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबला बघत असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकनही दाबायला विसरू नका. जेव्हा या रस्त्याला गाडी लागली ना तेव्हा गावाकडची खूप प्रचंड आठवण येत होती. आणि तुम्हाला असं वाटेल की हे कुठे जंगलात घेऊन आले, पण हे जंगल फॉरेस्ट डिपार्टमेंटच्याच इलाक्यात आहे आपण आता. तर आपण जातोय ती नर्सरीच फॉरेस्ट नर्सरी असल्यामुळे ते बघा समोर बोर्ड दिसायला लागला आहे थोडं थोडं. तर आपण आता नर्सरीकडे जायला हाच रस्ता आहे, म्हणून आता ह्या रस्त्याने आपण चाललो आहे. तर हे फॉरेस्ट डिपार्टमेंटचं नर्सरीचं बोर्ड आहे इथे, फॉरेस्ट नर्सरी फलांडी. तर त्यांनी नकाशा दाखवला आहे कशा प्रकारे त्यांची विस्तृत नर्सरी आहे. आणि आता बघा तुम्हाला दिसायला लागेल बाहेर पाऊस पडत आहे आणि गाडीतून जेवढं शूट करता येईल तसंच मी करत आहे, त्यामुळे थोडंफार इकडे तिकडे समजून घ्याल तुम्ही. हे बघा ही झाडं आहेत, बरेच रोप रोपांची लोकांनी लागवड केलेली आहे, त्यामुळे ते घेऊन गेले आहे. तर अशा प्रकारे आपल्याला रोपं दिसत. आता तुम्हाला वाटेल हे तर बघा किती मोठी मोठी रोपं आहेत, हे जंगली वृक्ष आहेत त्याची रोपं आहेत हे. तर हे बांबू, बांबूचेही खूप सारे रोपं दिसतात इथे. मी गाडीतूनच शूट करत आहे कारण बाहेर रिपरिप पाऊस सुरू आहे. हे बघा बांबूची रोपं किती मोठ्या प्रमाणात आहेत इथे. तर मंडळी हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुक पेजला बघत असाल तर आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सतत पडणाऱ्या पावसामुळे सगळीकडे पाणीच पाणी आहे, सगळीकडे पाणी साचलेलं आहे इकडे बघा. आणि ही छान हिरवळ डोळ्यांना शांतता देते. तर हे नर्सरीतून बऱ्यापैकी रोपं इथून घेऊन गेलेले आहेत लोक, भरपूर जागा खाली झालेली दिसते आपल्याला. इथल्या नर्सरीच्या ऑफिसमध्ये आलेली होते. आता मी ऑफिसमध्ये चौकशी करून आणि तुम्हाला ही रोपवाटिका दाखवते. तर इथं हे बीज रोपण्यापासून तर याचं संगोपन केलं जातं आणि मग आपल्यासारखे जेही लोक येतील की ज्यांना वृक्ष लागवड करायची आहे त्यांच्या हाती सुपूर्द केलं जातं. तर यांचा नियम असा आहे, यांनी असं सांगितलं की आपल्याला मेन फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या ऑफिसला जाऊन आधी चौकशी करायची आहे, आपल्याला एक अर्ज द्यायचा आहे आणि मगच आपल्याला झाडं मिळणार, कारण आपल्याला झाडं जास्त प्रमाणात पाहिजे म्हणून. अशी दोन चार झाडं तुम्ही असे इथं याची एंट्री करून आणि घेऊन जाऊ शकतात, पण जास्त प्रमाणात झाडं पाहिजे असेल तर तुम्हाला मग ती झाडं नोंदणीकृत पद्धतीनेच मिळतात. मग मला जास्त झाडं हवी आहेत म्हणून मला आता फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या ऑफिसला जाऊन त्याची नोंदणी करून अर्ज भरून आणि मगच मला ती झाडं मिळणार आहेत. तर असो, ही माहिती मी याच्याकरता दिली. आता तुम्ही म्हणाल एवढं सगळं डीपली कशासाठी, तर ही माहिती मी याच्याकरता देते, बहुतेक लोकांना माहीतही नसेल की इथे फलांडीला ही सरकारी नर्सरी आहे म्हणून. ही फॉरेस्ट डिपार्टमेंटची नर्सरी आहे जिथे आपल्याला अनेक प्रकारची फळझाडे आणि जंगली वृक्षांची रोपे मिळतात. हा आदिवासी बहुल इलाका आहे, इथे हे सर्व जनजीवन जे आहे तर आदिवासी आहे, त्यामुळे त्यांना ही रोपं काही प्रमाणात फ्रीही दिली जातात, कारण आता वृक्ष लागवड जोरात सुरू आहे सर्वीकडे आणि वृक्ष लागवड होणं गरजेचेच आहे, त्याकरता हा प्रयत्न आहे सरकारचा. तर काही लोकांना माहीत आहे, काहींना माहीत नसेल, म्हणून मी ही सगळी माहिती डीपली तुम्हाला सांगत आहे की फलांडीला आपल्याला रोपं मिळतात.
तर रोपं एकदम कमी पैशामध्ये आपल्याला इथे अवेलेबल होतात. बाहेर आपण जास्त पैसे देऊन नर्सरीतून रोपं खरेदी करतो. तर हे जंगली झाडं आणि इतरही रोपं आपल्याला कमी पैशात इथे भेटू शकतात, म्हणून हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. आम्ही आलो तेव्हाही भरमसाठ पाऊस होता आणि आत्ताही खूप पाऊस पडतोय. तुम्ही बघू शकता पाऊस इत अतिशय जास्त प्रमाणात पडत होता. तर निघालो आम्ही आता परतीच्या प्रवासाला, म्हणजे घरी जायला. खरं तर आम्हाला इथूनही दोन तीन ठिकाणी जायचं होतं, पण पाऊसच इतका पडतोय की पुढे गाडी चालवायलाही व्यवस्थित दिसत नाही आणि एवढ्या पावसाचं बाहेर जाणं चांगलं नाही, म्हणूनसाठी आता आम्ही डायरेक्टली घरी जातो. तर घरी जाता जाता जेही काही दिसेल ते दाखवण्याचा मी प्रयत्न नक्कीच करणार आहे. तर आता आम्ही पोहोचलो आहोत रिव्हरफ्रंटला. तसं तर आमचा इकडे यायचं काही नियोजन नव्हतं, पण म्हटलं चला पाऊस चालू आहे तर कसं आहे काय बघूया जरा. तर इकडे आलो तर बघा दमनगंगा नदी आधी दुथडी भरून वाहत आहे. आता गाडी थांबवल्यावर मी दाखवतेच पुन्हा एकदा. अशा प्रकारे रिव्हरफ्रंट अगदी आज सुनसान आहे, नाहीतर इथे कायम खूप भीड असते. अतिशय गर्दीचा परिसर आहे हा. तर फायनली आम्ही पोहोचलो आहे ह्या डेस्टिनेशनला, जिथून रिव्हरफ्रंट आणि आपली जी दमनगंगा नदी आहे अगदी छान दिसते. इकडच्या साईडला इथून रिव्हरफ्रंट सुरू होतो आणि इकडे ही दमनगंगा नदी अधी अगदी दुथडी भरून वाहत आहे. आणि समोर बघताय तुम्ही तिकडे बघा त्या साईडला अनेक धबधब्यासारखं स्वरूप आलेलं आहे. म्हणजे तिकडच्या साईडनी पाणीचे जे झरे आहेत छोटे ते ह्या नदीत येऊन मिळत आहे. आणि मला इथं हे झाड दिसलं, तर ह्या झाडाला अशी फुलं आहेत. मध्येच एखादं दिसलं मला फूल तर ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. मला माहीत नाही हे झाड कसलं आहे. तर हा होता माझा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.